15 वर्षाचा मुलगा निर्विकारपणे आपल्या घरी बसलेला असतो, जणू काही झालंच नाही. त्याची आई बाहेर गेलेली असते आणि ती थोड्या वेळाने घरी परत आलेली असते. घरचं दृश्य बघून ती जोराने किंचाळते आणि जोराजोराने ती रडायला लागते. पण तो मुलगा तेवढा शांत असतो आणि म्हणतो की आई, तू काही काळजी करू नको, काही टेन्शन घेऊ नको, मी सगळं व्यवस्थित करेल. तुझ्याजवळ दोन ऑप्शन आहेत, एक तर तू मला मदत कर, मला साथ दे, किंवा तुलाही मी मारून टाकू. काय हवं आहे ते तू निवड. आईलाही आपला जीव खूप प्रिय असतो आणि तिला असं वाटते की मला जगायला हवं आणि ती आपल्या मुलाला साथ देते. तिथेच ते लोक 5 फुटाचा गड्ढा खणतात आणि सगळे प्रेत तिथे टाकून देतात आणि गड्ढा बुजवून टाकतात. त्यांना असं वाटते की हा गड्ढा कधी उघडलाच जाणार नाही, पण त्यांना काय माहिती थोड्या वेळात, थोड्या दिवसांनी कधीतरी हा गड्ढा उघडलाच जाईल. आणि जेव्हा त्या मुलाबद्दल लोकांना कळलं तेव्हा सगळ्यांना आश्चर्य वाटलं, धक्का बसला, शॉक बसला की 15 वर्षाचा मुलगा असं कसं करू शकतो. नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना ही गुजरातच्या जुनागड या ठिकाणची. इथे कंचन कुमारी, तिचा पती शिवमगिरी आपल्या आईसोबत आणि भावासोबत, 15 वर्षाच्या भावासोबत राहत असतात. हे चौघही मिळून राहतात. बाबा त्यांचे म्हणजे शिवमचे बाबा हे कोविडमध्ये मरण पावलेले असतात, त्यामुळे चौघही राहतात. कंचन ही 19 वर्षाची मुलगी असते, लग्न झालेली म्हणजे ती शिवमची पत्नी असते आणि शिवम हा 22 वर्षाचा असतो. शिवम हा इलेक्ट्रिशियनचा काम करीत असतो आणि 40 वर्षापूर्वी शिवमचे आई बाबा बिहारवरून कामाच्या निमित्ताने गुजरातला येतात आणि इथेच सेटल होतात. गुजरातमध्ये शिवमचे बाबा जे असतात ते मंदिरामध्ये देवपूजेचं काम करीत असतात आणि आईसुद्धा साध्वीच असते. आणि ह्यांना शिवम आणि दुसरा मुलगा जो 15 वर्षाचा आता आहे, हे दोन मुलं होतात. शिवम जेव्हा मोठा होतो आणि त्यांना असं वाटते की, आईला असं वाटते की आता मुलाचं लग्न करायला पाहिजे. तेव्हा ते बिहारमध्ये जातात आणि बिहारमधून कंचन कुमारी नावाच्या मुलीसोबत शिवमचं लग्न होते आणि ते दोघंही गुजरातला येतात आणि आईसोबत आणि आपल्या भावासोबत राहू लागतात. सगळे यांचं व्यवस्थित एकंदरीत सुरू होतं. 19 ऑक्टोबर 2025चा दिवस असतो. सगळीकडे दिवाळीची धुमाकूळ सुरू असते. दिवाळीचा सगळीकडे उत्साह असतो. त्यातच कंचन कुमारीची आई बिहारवरून मुलीला फोन करत असते, पण ती फोन उचलत नाही. ती वारंवार फोन करते. आता फोन स्विच ऑफ असतो. तिला सारखी काळजी वाटत असते की मुलगी माझा फोन का उचलत नाही आहे. म्हणून ती तिच्या पतीला म्हणते की अहो बघा ना, कंचन फोन उचलत नाही आहे, तुम्ही तरी लावून बघा, कदाचित ती तुमचा फोन उचलेल. तर बाबासुद्धा लावून बघतात, पण ती काही फोन उचलत नाही, तिचा फोन स्विच ऑफ असतो. तर तिचे पती म्हणतात की आपण जावयांना करून बघू, त्यांचा फोन लागेल तर त्या फोनवर आपण कंचनशी बोलू शकतो. तर आई म्हणाली ठीक आहे, आपण तसंच करूया. मग ते जावयाला फोन लावतात, पण जावयांचा सुद्धा फोन स्विच ऑफ असतो. पती म्हणतो की होऊ शकते नेटवर्क नसेल तिथे, होऊ शकते रिचार्ज नसेल, होऊ शकते कुठेतरी बाहेर गेले असतील, त्यामुळे आपण उद्या ट्राय करू. तर आई म्हणाली ठीक आहे. आणि दिवाळीचा पहिला दिवस असतो तो, त्यामुळे सगळे कामात व्यस्त होऊन जातात. आई झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी ती परत मुलीला फोन लावते. आताही फोन स्विच ऑफ असतो. परत ती थोड्यानंतर फोन लावते, आताही फोन स्विच ऑफ असतो. जावयांना सुद्धा फोन लावते तर त्यांचाही फोन स्विच ऑफ असतो. आईला आता मात्र खूप काळजी वाटायला लागते की मुलीचा फोन का स्विच ऑफ आहे. ती तिच्या दिराचा फोन, म्हणजे जो 15 वर्षाचा मुलगा असतो, त्याला फोन करते, तर तो फोन उचलतो आणि कंचनची आई म्हणते की मी कंचनला फोन लावते आहे, पण तिचा फोन स्विच ऑफ आहे आणि जावई पण माझा फोन उचलत नाही आहे, त्यांचा पण फोन स्विच ऑफ आहे. तर तो म्हणाला की माझ्या दादाला खूप कामं असतात, ते दोघंही बाहेर गेलेले आहेत शॉपिंगसाठी आणि आल्यावर मी बोलायला लावतो. तर आई म्हणाली ठीक आहे. मग 2-3 तास होऊन जातात, पण जावयांचा काही फोन येत नाही. मग आई परत फोन लावते, तर तो मुलगाच उचलतो आणि म्हणतो की अजून हे लोक घरी आलेले नाही आहेत, जेव्हा हे येतील तेव्हा मी तुम्हाला त्यांना सांगेल तुम्हाला फोन लावायला. तर आई म्हणाली ठीक आहे.
परत 2-3 तास होऊन जातात, पण जावयांचा आताही फोन काही येत नाही. आणि मग तो जो 15 वर्षाचा मुलगा असतो तो सुद्धा आता फोन घेणं बंद करतो. मग कंचनची आई शिवमच्या आईला फोन करते, म्हणजे आपल्या बहिणीला फोन करते आणि तिला म्हणते की मी खूप मला कंचनशी बोलायचं आहे, पण कंचनचा फोन स्विच ऑफ आहे, माझ्या जावयांचा पण फोन स्विच ऑफ आहे, तर माझं त्यांच्याशी बोलणं करून द्या. तर आई म्हणते कसं बोलणं करून देऊ, त्यांचा तर रोड ॲक्सिडेंटमध्ये ते लोक मरण पावलेले आहेत. आईला खूप शॉक बसतो, हे कसं शक्य आहे आणि एवढी मोठी गोष्ट तुम्ही आम्हाला कशी काय सांगितली नाही, असं कंचनची आई म्हणते. पण ते म्हणतात की आम्हाला तुम्हाला दुःखात टाकायचं नव्हतं म्हणून आम्ही ही गोष्ट तुमच्यापासून लपवलेली आहे. पण आई म्हणते की त्या क्षणाचे फोटो असतील, व्हिडिओज असतील किंवा पेपरमध्ये ही घटना आलेली असेल तर ते तरी तुम्ही आम्हाला पाठवा, म्हणजे आमची खात्री होऊन जाईल. पण त्याची आई म्हणते की नाही, असं काहीच आहे नाही, खूप घाईमध्ये सगळं झालं, त्यामुळे कोणी फोटो घेतलेले नाहीत, कोणी व्हिडिओज घेतले नाही, काहीच नाही आहे, असं शिवमची आई कंचनच्या आईला सांगते. या लोकांना खूप शॉक बसतो की हे कसं शक्य आहे, 2-3 दिवसापूर्वी तर मुलीचं माझ्यासोबत बोलणं झालेलं आहे आणि 2-3 दिवसामध्येच असं कसं सगळं झालेलं आहे. आईच्या बोलण्यावरती कंचनच्या आईला अजिबात विश्वास नसतो. मग ती म्हणते आपल्या पतीला की अहो आपण गुजरातला जाऊया, मुलीकडे बघूया तिथे काय सुरू आहे ते. मग ते लोक बिहारवरून गुजरातला 2100 किलोमीटर लांब मुलीला भेटायला जातात, मुलगी आपली कशी असेल हे बघायला जातात. आणि जसं आईने म्हणजे शिवमच्या आईने जसं सांगितलं होतं की त्यांचा रोड ॲक्सिडेंट झालेला आहे, तर ते हिम्मतनगर या ठिकाणी झालेलं आहे असं तिने बोलताना सांगितलं होतं. हे शिवमच्या म्हणजे कंचनच्या आईच्या लक्षात होतं आणि ते त्याच पोलीस स्टेशनमध्ये जातात हिम्मतनगरच्या आणि तिथे जाऊन सांगतात की माझा जावई आणि मुलीचा ॲक्सिडेंट झालेला आहे, रोड ॲक्सिडेंट झालेला आहे, तिथे ते मरण पावलेले आहेत, तर तुम्ही आम्हाला याची डिटेल्स द्या. तर पोलीसवाले म्हणतात की असं तर झालेलं नाही आहे, एवढ्या 2-3 दिवसामध्ये किंवा या 8 दिवसामध्ये सुद्धा ॲक्सिडेंट झालेला नाही आहे आणि झालेला पण आहे तरी तिथे कोणी मरण पावलेलं नाही आहे. मग ती कंचनची आई सगळं सांगते की आम्हाला असं आमच्या विहिणीने सांगितलेलं आहे की इथे ॲक्सिडेंट झालेला आहे आणि मुलगा आणि सून आमची मरण पावलेली आहे. तर पोलीसवाले म्हणतात की तुमची मुलगी जिथे लग्न करून गेलेली आहे त्या ठिकाणी जा, त्या पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही तक्रार करा आणि विचारपूस करा, म्हणजे तुम्हाला काय ते कळेल. मग कंचनचे आई बाबा त्या ठिकाणी जातात जिथे कंचन राहत असते, तिथल्या जवळच्याच पोलीस स्टेशनमध्ये जातात. तिथे गेल्यावरती ते पोलिसांना सांगतात की आमची मुलगी आणि जावई रोड ॲक्सिडेंटमध्ये मरण पावलेली आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही आहे, तर आम्हाला त्यांचे डिटेल्स हवे आहेत. तर ते पोलीसवाले मग आता त्यांच्या घरी जातात आणि बघतात की काय कसं सुरू आहे ते, पण तिथे असं काहीच त्यांना दिसत नाही. मग ते त्या 15 वर्षाच्या मुलाला आणि आईला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि त्यांना विचारतात की तुम्ही यांना जे सांगितलेलं आहे, जी चुकीची माहिती दिलेली आहे त्याबद्दल तुम्ही आम्हाला डिटेल्स सांगा, कारण आमच्याजवळ असं काहीच रेकॉर्डमध्ये नाही आहे. तो मुलगा जो असतो 15 वर्षाचा, तो आता सांगू लागतो की माझा भाऊ आणि वहिनी रोड ॲक्सिडेंटमध्ये मरण नाही पावलेले आहे, तर त्यांना मी मारून टाकलेला आहे. पोलीसवाले म्हणतात की तू का मारलेला आहे? तर तो सांगू लागतो की माझा भाऊ मला खूप मारायचा, मला खूप रागवत राहायचा आणि नेहमी तो माझ्याजवळचे पैसे हिसकावून घ्यायचा. तो मला म्हणायचा की तू नशेडी आहे, तू नशा करतो, तू सगळ्या प्रकारचे घाणेरडे व्यसन करतो आणि तुझ्याजवळ हे पैसे राहतात म्हणून तू हे सगळं करतोस, म्हणून मी तुझ्याजवळ पैसे राहू देणार नाही आणि तो पैसे माझे हिसकावून घेतो. 19 ऑक्टोबर दिवाळीचा आदल्या दिवशी हे सगळं झालेलं असते आणि ह्यामुळे शिवमच्या भावाला खूप राग येते. जो 15 वर्षाचा मुलगा असतो त्याला खूप राग येतो आणि तो ठरवतो की आता मला काहीतरी करावंच लागेल. मग दिवस चालला जातो, रात्र पण चालली जाते. दुसऱ्या दिवशी जेव्हा शिवम हा बेडवर झोपलेला असतो तेव्हा हा 15 वर्षाचा भाऊ त्याच्या जवळ जातो आणि त्याला लोखंडाच्या रॉडनी इतकं मारतो की जेव्हापर्यंत तो मरत नाही तेव्हापर्यंत तो मारतच राहतो. शेजारच्या रूममध्ये कंचन ही काम करत असते, तेव्हा ती येऊन बघते की कुणाला मारण्याचा आवाज येते आहे, म्हणून ती येऊन बघते तर ती घाबरून जाते ते सगळं बघून की तिचा दीर तिच्या नवऱ्याला मारून टाकतो. सगळीकडे रक्तच रक्त झालेलं असतं बेडवरती, त्यामुळे ती खूप घाबरून जाते, तिच्या तोंडातून आवाज सुद्धा निघत नाही. तर ती त्याला हात जोडते आणि म्हणते की मला सोडून दे, मला नको मारू तू, मला सोडून दे. तो आता अधिक उग्र झालेला असतो. तो जाऊन बघतो प्रेताजवळ की भाऊ खरोखरच मेलेला आहे ना, हे कन्फर्म करतो आणि मग तिच्याजवळ येतो आणि म्हणतो की मी तुला वाचवील, मी तुला मारणार नाही, पण माझी शर्त आहे. तर ती म्हणते की तू काही पण म्हणशील तर मी करेल, पण मला मारू नको. तो म्हणतो की तुझ्या शरीरावरती जे सगळे कपडे आहेत ते तू काढून टाक आणि ती तशीच करते. तो तिच्यावरती अत्याचार करतो, अतिप्रसंग करतो आणि जेव्हा तो शांत होतो तेव्हा तो अजून काहीतरी विचित्र करण्याचा प्रयत्न करतो. त्या कंचन कुमारीला असं वाटते की आता माझा जीव वाचला, आता हा मला काहीच करणार नाही. ती थोडी निश्चिंत असते. पण तो उठतो आणि इतक्या जोराने, जेवढी शक्ती असेल त्याच्यामध्ये त्या सर्व शक्तीनिशी तिच्या पोटावरती लाथ मारतो. कंचन ही 6 महिन्याची प्रेग्नेंट असते. तो 15 वर्षाचा धीर तिचा इतक्या जोराने तिच्या पोटावरती लाथ मारतो की ते जे भ्रूण असते 6 महिन्याचं ते बाहेर फेकल्या जाते आणि तो तसाच शांतपणे बसलेला असतो आईची वाट पाहत. थोड्यानंतर आई घरी परत येते आणि घरचं दृश्य पाहते. मुलगा, मोठा मुलगा तिचा बेडवरती मेलेला पडलेला असतो, सगळीकडे रक्तच रक्त असते. सून ही नग्नावस्थेत पडलेली असते आणि तिच्या पोटातलं जे बाळ असते, 6 महिन्याचं जे भ्रूण असते, तेही एका ठिकाणी पडलेलं असते. असं खूप हृदय विदारक ते दृश्य असते आणि हे सगळं बघूनही आईला आपल्या मुलाचीच मदत करावीशी वाटली, त्यालाच वाचवावंसं वाटलं आणि तिला स्वतःचाही जीव वाचवावंसं वाटलं आणि तिने मुलाला मदत केली आणि गड्ढा खणला आणि त्या गड्ढ्यामध्ये तीनही प्रेत टाकून दिले आणि त्यांना असं वाटलं की आता हे चॅप्टर क्लोज झालं. पण कंचनचे आईबाबा आपल्या मुलीची काळजी करत असतात आणि तिला शोधायला ते गुजरातला येतात आणि ह्यांचं सगळं जे पितळ असते ते उघडं पडते. आता तो 15 वर्षाचा मुलगा आणि ती आई तुरुंगात आहेत, पण तो 15 वर्षाचा मुलगा जो असतो तो कमी वयाचा असतो, त्यामुळे त्याला ज्युव्हेनाईल होममध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याला किरकोळ अशी शिक्षा होईल आणि त्याला सोडून देण्यात येईल. पण आई जी आहे तिचा पण CDR काढलेला मोबाईलचा. तर हे पोलिसांना कळलं की तिने नाही मारलेला आहे आणि ती त्यावेळेस बाहेर होती, पण तिने त्या मुलाला साथ दिली म्हणून ती सुद्धा तेवढीच दोषी होती आणि तिलाही कठोर अशी शिक्षा होणार होती. एका आईने आपल्या मुलाला वाचवण्यासाठी, स्वतःला वाचवण्यासाठी दुसऱ्या मुलीवरती झालेला अन्याय बघत राहिली. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.